नमस्कार. तर मंडळी, येणाऱ्या नवरात्रीमध्ये बऱ्याच जणांना उपवास असतात. नवरात्र म्हटलं की उपवास धरतातच बरेच जण. त्यामुळे आज आपण भरपूर एनर्जी देणारी, एनर्जी बूस्टर अशी साबुदाण्याची खीर करणार आहोत. तर ही साबुदाण्याची खीर करण्यासाठी मी इथे एक वाटीभर साबुदाणा 3-4 तास पाण्यामध्ये असा भिजवून घेतलेला आहे. म्हणजे आपण खिचडी करण्यासाठी जसा साबुदाणा भिजवतो त्याचप्रमाणे साबुदाणा भिजवून घ्यायचा. आणि आता खीर करण्यासाठी पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं. तूप वितळल्यानंतर त्यामध्ये मी ड्रायफ्रूटचे काप टाकून घेतलेले आहेत. मी ड्रायफ्रूट्स इथे थोडेसे जास्त वापरलेले आहेत. त्यामध्ये काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर थोडे कमी प्रमाणात टाकायचे असले तरीसुद्धा टाकू शकतात. आणि ड्रायफ्रूट तुपामध्ये चांगले तळून घ्यायचे, अगदी छान कडक होईपर्यंत. तर पहा, ड्रायफ्रूट्स आपले तुपामध्ये चांगले तळून झालेले आहेत एकदम छान. आणि आता त्यामध्ये तापून थंड केलेलं दूध टाकून घ्यायचं. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात खीर करायची तेवढ्या प्रमाणात दूध टाकून घ्यायचं. तर पहा, मी इथे दूध टाकून घेतलेलं आहे. 1 ते 1.5 ग्लास दूध टाकलेलं आहे मी खिरीमध्ये, पातेल्यामध्ये. आणि दूध टाकल्यानंतर दूध चांगलं हलवून घ्यायचं. थोडा वेळ आता गॅसची फ्लेम फुल करायची. दुधाला चांगली उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम पुन्हा कमी करायची. आणि दुधाला उकळी आल्यानंतर पुन्हा दूध चांगलं हलवून घ्यायचं. गॅस आता कमीच ठेवलेला आहे. आणि त्यामध्ये आता आपण जो भिजवून घेतलेला साबुदाणा होता तो टाकून घेतलेला आहे. साबुदाणा टाकल्यानंतर गॅसची फ्लेम फुल करायची आणि पुन्हा साबुदाणा चांगला म्हणजे खीर चांगली हलवून घ्यायची, कारण साबुदाणा हा खाली लागला नाही पाहिजे पातेल्याला. त्यामुळे साबुदाणा चांगला 2-3 वेळा हलवून घ्यायचा. आणि दुधाला पुन्हा चांगली उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची. पहा, गॅस मी आता कमी केलेला आहे आणि आता पुन्हा चमच्याने चांगली खीर हलवून घेतलेली आहे. मधून मधून खीर हलवली म्हणजे खीर खाली लागत नाही पातेल्याला. आणि आता तुम्हाला जेवढ्या प्रमाणात गोड पाहिजे तेवढ्या प्रमाणात साखर टाकून घ्यायची. तर मी इथे साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यानंतर पुन्हा खीर चांगली हलवून घ्यायची. आणि आता पहा, आपल्या खिरीला चांगली उकळी आलेली आहे. आणि आता गॅस कमी करून 3-4 मिनटं खिरीला चांगली उकळी काढून घेतलेली आहे, म्हणजे खीर चांगली शिजून घेतलेली आहे. तर पहा, खीर आपली चांगली शिजलेली आहे आणि आता खीर पुन्हा चांगली हलवून घेत आहे मी. एकदम घट्ट अशी छान खीर तयार झालेली आहे. पहा, त्यातला साबुदाणा सुद्धा अगदी शिजल्यासारखा दिसत आहे छान. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला जर वेलची पावडर उपवासाला चालत असेल तरच टाकायची, नाहीतर नाही टाकली तरी सुद्धा चालतं. पहा, एकदम छान आपली खीर तयार झालेली आहे. अशी एनर्जी देणारी खीर नक्की करून पहा. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. तर धन्यवाद.